नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. बघा, आपण सगळेजण आपल्याला त्या काळात जे मिळालं शिक्षण ते काही म्हणावं तसं बरोबर नव्हतं, संधी नव्हती, फार कष्ट करावे लागले, उपलब्धता कुठल्या गोष्टीची नव्हती. आपल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी या देशातले सगळे पालक धडपड करतात, जीवाचा आटापिटा करतात, अनेक अडचणीवर मात करत आपल्या मुलांना चांगलं शिक्षण द्यावं यासाठी प्रयत्न करतात. आता चांगलं शिक्षण द्यायचं म्हणजे कसं द्यायचं? चांगली शाळा शोधायची. एकूण जिल्हा परिषद शाळा, अन्य ठिकाणी चांगलं शिक्षण मिळतंच असं नाही, तर मग खाजगी शाळा शोधायची. प्रसंगी त्याची फी जरा महाग असेल तर ती द्यायची तयारी ठेवायची. मराठी शाळेत शिक्षण नीट मिळत नाही तर मग इंग्रजी शाळेमध्ये त्याला पाहिजे असणारं डोनेशन द्यायचं. मग शाळेमध्ये पुरेसा अभ्यास होत नाही म्हणून खाजगी शिकवणी लावायची. असं सगळी धडपड पालक करत असतात. होतंय काय, पण या सगळ्या व्यवस्थेमध्ये आपण चांगलं शिक्षण देण्याची धडपड करत असतो. खरं तर चांगलं शिक्षण घेण्याचा हक्क सगळ्या बालकांचा आहे. जसं शिकवणाऱ्या शिक्षकांना जे ग्रँटेड आहेत सर्वांना समान पगार मिळतो की नाही ग्रँटेडवाल्यांना, मग त्यांची डिलिव्हरी, त्यांचं जे एकूण मुलांना शिकवणं आहे ते समान व्हायला पाहिजे. ते पण ते होतंय का? होत नाही. मग खाजगी शाळांमध्ये देखील त्यांच्या श्रेण्या ठरल्यात, त्यांची फी ठरलेली आहे. आणि आपला एक असा समज असतो, जेवढी जास्त फी तेवढी ती शाळा चांगली. आता अनेक ठिकाणी शाळेत, खाजगी शाळांमध्ये देखील एका वर्गात 100 विद्यार्थी पण आहे आणि 10 विद्यार्थी पण आहेत, अशाही शाळा आहेत. आणि त्या 100 विद्यार्थी जिकडे आहेत तिची फी कमी आहे आणि 10 विद्यार्थी जिथे आहेत तिथं फी जास्त आहे. मग असं आपल्याला वाटतं की तिथं कमी विद्यार्थी आहेत तिथलं शिक्षण चांगलं आहे, पण असं नेहमी ते बरोबर असतंच असं नाही. अनेक ठिकाणी शाळांमध्ये आता काय झालं आहे, विद्यार्थ्यांना शिक्षा नाही, कारण कायदे झाले. आणि मग कमी विद्यार्थी संख्या असलेल्या शाळांमध्ये आणि ज्यांचं केवळ शैक्षणिक शुल्कावरतीच पगार असतो अशा शिक्षकांना विद्यार्थी म्हणतील तसं वागण्याची पाळी येते. म्हणजे त्यात विद्यार्थ्यांना त्या शिक्षकांप्रती आदर असत नाही, त्यांची भीती असत नाही आणि मग जे विद्याग्रहण करायचं आहे त्याचंही सगळं कल्याण आहे. अनेक ठिकाणी ह्या बाबी दिसून येतात. काय होतंय की मुलं बाहेर पडली, आता शाळेत पहिला आला, अहो 10 विद्यार्थ्यात पहिला येतो ना, पण बाहेर स्पर्धा अशी आहे, शाळेतच 100 विद्यार्थी वर्गात असतील आणि 10वी 12वीला तर लाखोत विद्यार्थी आहेत, तेव्हा तुमचा कस लागतो ना. तो कस लागण्यासाठीची तयारी काय, त्या मुलांचं एक्सपोजर काय, हे आपण पाहतो का? एकदा शाळेमध्ये मुलं घातली म्हणजे आपली जबाबदारी संपली असं पालकांना वाटतं, किंवा शिकवणी वर्गामध्ये आपल्या मुलांना पाठवलं म्हणजे आपली जबाबदारी संपली, पण असं होत नाही. अनेक ठिकाणी अडचणी आहेत. आता बेरोजगारांचं प्रमाण प्रचंड आहे. मुलांनी आपल्या पायावर उभं राहावं असं शिक्षण मिळायचं असेल तर त्याच्यात कॉन्फिडन्स वाढला पाहिजे, त्याला माणसं कळली पाहिजेत, त्याला स्पीचिंग स्किल असलं पाहिजे. किती गोष्टी आहेत आणि हे सगळं होतं आहे का? म्हणजे त्याचा एकूण मल्टी डायमेन्शनल त्याचा विकास होतो आहे का, सर्वांगीण विकास होतो आहे का? या सगळ्या विषयामध्ये कोण लक्ष देणार? जाहिराती भरपूर असतात, परंतु त्या प्रत्यक्षामध्ये जाहिरात आणि प्रत्यक्ष यात मोठी तफावत असते. आणि जे पालक जागरूक आहेत त्यांच्याच विद्यार्थ्यांचं काही प्रमाणात भलं आहे. जे पालक जागरूक असत नाहीत त्यांचे फक्त आपण फक्त एका बाजूनी पैसे देत राहतो आणि डायरेक्ट जेव्हा मुलगा 12वी झाला, पदवीधर झाला आणि त्यावेळेला त्याला समजा जर काहीच येत नाही, मग आपण काहीही करू शकत नाही. त्यामुळे वेळीच या सगळ्या विषयामध्ये पालकांनी जागरूक होण्याची गरज आहे. आज समाजासमोरची आव्हानं मोठी आहेत, नव्या पिढीसमोरची आव्हानं मोठी आहेत. ही आव्हानं पेलण्यासाठी आपल्या मुलांना सक्षम करणं ही आपली जबाबदारी आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.